Guys, welcome to my blog. तर आज आम्ही अ, अकोल्याला जाणार आहे, Nilwande धरणावर जाणार आहे. तर ते तुम्ही पाहण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू वॉच करा. यायचं आईचं दूध घरी राहील, दूध घरी राहील तिचं.
काय मग खन्या मामा आणून देईल ना.
दिलं गणू मामाने ना.
नाही नाही, खन्या मामाने, खन्या मामाने.
हा.
टाकलं मग किचन होय बघ बरं. उचलू देतो खरं फोन. हॅलो.
आज आम्ही जाणार आहे अकोल्याला आणि हिंगलीला आणि
उवा नको आज.
आणि मावशीन त्यांना सोडवायला.
आम मावशी आणि त्यांना सोडवायला जाणार आहे अकोल्याला. आणि आम्ही आम्हाला अकोल्याची कसला गाडी भेटली आहे आणि आम्ही आम्ही व्हिडिओ काढतोय आणि ना आम्ही ना बाळमावशीच्या घरी जाणार आहे.
आणि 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 आम्ही कार औषध घ्यायला जाणार का?
हम्म.
अजून आत्या आजीचं घरी आहे.
आणि आत्या आजीच्या घरी जाणार आहे.
तिकडचा हात काढ.
चल मी व्हिडिओ काढते.
आमचा मामा गाडी चालवतो पण सांग.
आणि आमचा मामा गाडी चालवत आहे.
पाहू शकता काही तुम्ही.
हा, आणि सगळ्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा.
तिकडचा हात काढ.
हे बघा कोण कोण आहे
कचरा.
तो आहे आणि त्या गाडीचा पण खूप घाम वासतो आहे म्हणून आम्ही खिडकी उघडली आहे.
हे कोणत्या हॉस्पिटलला जायचं?
गाडी गाडीत वास येत आहे.
चल मी करते व्हिडिओ.
ते पण दिले तुला
मोबाईल पड.
मावशीने,
कोणत्या?
बाळा मावशीने
मग आता काय करायचं पन्नास?
लसी प्यायची, पण त्याच्यात दहा दहा रुपये असले ना तर पा पाच घ्यायच्या लस्सी.
कितीच्या?
पन्नासच्याच.
एक लस्सी कितीला राहील मग?
दहा.
दहा रुपयाची लस्सी.
हा, एक दहा रुपयाची लस्सी तर पाच पन्नासची लस्सी.
पन्नास. तुझ्या हातात पैसे किती आता?
पन्नास.
येतील का पाच?
हा
पाच कोणा कोणाला?
हा,
पाच कोणा कोणाला?
मला, तुला, हिला आणि त्या मावशीला या आणि पाट पाट बसलेली आणि माझी मम्मी.
हां. हां. कोणत्या अंश? हां, अजून? फक्त
हा.
आहे भारी रे. पण लस्सी दहा रुपयाला नाही, तीस रुपयाला आहे, पंचवीस रुपयाला आहे. आता असं करू, पंचवीसच्या दोन घेऊ आपल्या दोघांनाच. हां, बाकीचे काय करतील मग?
बाकीच्यांना सांगायचं की ना पन्नास रुपयाची एक घ्या. त्याला बोलायचं की ना दहा रुपयाची छोटी द्या.
सुट्टी द्या का? गरम नाही होते तुला
होतंय.
मग आता?
आणि इकडून पाऊस पडतोय म्हणून मी मला एवढी काही सांगितली नाही.
आता गेला पाऊस.
गेला. गाईस, तुम्ही पाहू शकता, आम्ही चाललोय आता Nilwande धरणावर. पुढं तीन जण गेलेत, हे बाकीचे.
आम्ही जातो.
तू काय दाखवतो रे?
हे बा इकडं काय काय चाललंय शरण्याचं आणि
मेकअप पाहतोय गाईज, फोटो काढायचे म्हणून.
ए, चला चला, पळा पळा पळा.
अरे.
माझं प्लॅनिंग आहे, मला बोला ना.
आणि सगळा त्या मावशीचा planning आहे.
What scenery!
Thank you मावशी.
उद्या आपल्याला भंडारदराला जायचं.
हा.
उभं राहायचं पहिले.
यश मामाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते लास्टला इकडे मम्मी.
आणि तुम्ही आमच्या क्लासमध्ये या.
मम्मी नाही, मावशी. हा, हे ह्याची या सॅम सॅम करतो ना दिवसभर, सॅम सॅम, त्याची मम्मी. अभी हम लोग जा रहे.
शाळेत जायचं मला नका बघू जरा बाहेर, आमची शाळा या देवळात आम्ही शाळेत यायची बरं.
ओ ओ my God, oh my God,
एवढं
Kartik, शाळा बघ तुला की काय बघते?
एवढाच शाळा.
हे बघ लोक मामाची शाळा आहे.
डोंगर.
या बाजूला पण.
अय Kartik, Kartik तोंड
सोन्याचे मित्र आहेत हे दोन.
नाही बाई.
खडबा.
एक.
ए आबू,
आलो येताना.
ते आबू आबू करते इथून जाताना कधी आबूला भेटत नाही.
<laughs> ती विचार करत असेल मला आवाज कोण देत.
ती मला
तुला माहिती आबू, तिला दिसत नाही बघ.
माहिती मग. मला
ए
बहुत अच्छा नजारा है.
जरा दाखव त्या तिघांना.
ये देखो, ये थी अय, हात काढ.
दुसऱ्यांदा आलोय आम्ही इकडं, दुसऱ्यांदा.
हे बाई, किती जोरात गेले बाबू, तिघांच्या बाईला म्हणे वजन रे.
आता तर लय वाईट झाला.
कडली ना बाबा.
वो लोग बहुत जो जल्दी गए.
यश मामा इकडं दु- दुसऱ्यांदा आलाय आता परत.
इकडे गार आहे.
ठंडी ठंडी हवा मुझे छू के जा रही है.
बंगल्यात गेलते का हो? नाही मला गरम झालं.
हो ना.
लय फास्ट चालत, लय फास्ट चालत.
ला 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 ला.
खूप थंडी असते बा, जर्किंग घातली आहे बाईला.
मी एवढी सुंदर.
बाईला आणि
चुप बस तू म्हैस.
म्हैस.
खरं नाव म्हैस.
तुला सोन्यामुळे यायला भेटले बरं का.
सॅमचं खरं नाव
म्हैस.
पटकन करतो या रस्त्याने जाशील.
म्हणूनच मी तिला आणत नव्हते.
तेव्हा पाहिलं सोन्या, जरा इकडून घे बर का.
Oh my goodness,
Rukmini बाहेर निघाली.
तू आत घेते ना कौतुक.
ती आनंद पाय कसं घेते.
so good, so nice.
येऊ द्या मी हळू चालेल.
हे डोक्याला लागन आनंद, डोक्याला लागन आनंद.
What iPhone quality.
हा का?
ती पण पाय लागले बघ.
कोंबडीचा दादा.
दाना.
मोत्याचा दाणा.
हा, तेच कोंबडीचा दाना कुठून आला मध्ये?
श्यामल, तिला बघा तू.
ए Kartik, गाणं म्हण चल एक. जय जय
जनावर.
जय जय जय
महाराष्ट्र देशाचं गाणं म्हणा.
सूर सूर सूर.
महाराष्ट्र, जय जय
Kartik परत मग हळूहळू.
Kartik बाई म्हण हळू.
महाराष्ट्र माझा, गलजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गलजा महाराष्ट्र माझा.
हा पा पा.
भीती ना तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा नाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा शिव ग शिव गाजला तो शिवशंभू राजा, दरी दरी तुन नाथ उंजला, महाराष्ट्र माझा गलजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
नभा. Kartik माझं पण पाठ आहे. कळ लागली.
काळ्या छातीवरी कोलली अभिमानाची लेणी, बोलारी मनगटे खेळजी खेळजी वगेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला उन्हात शिजला, निगळ्याच्या घामाघे भिजला, देश गौरवा साठी झिजला साठी झिजला, दिल्लीचे तख्त लाईत महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र.
दिली अगं रुको
वा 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 वा, टाळ्या टाळ्या.
टाळिया. लाईक करा, लाईक. इसी बात पे Kartik के लिए अच्छे अच्छे कमेंट्स डाल दो और लाइक करो, लाइक करो.
इसी बात. मस्त आहे ना आ- आ- Kartik चं पाठ आहे बघ ना.
Target two K likes, target two K likes.
Guys, तुम्हाला कसं वाटलं आमच्या Kartik चं गाणं?
Marathi कमेंट करा, कमेंट.
कमेंट करा, कमेंट.
शिकवलं कोणी शिवाय मी शिकवलं.
Hello guys, तो आप देख सकते हैं ये आमचे निवडकर.
So guys guys what a view! खूप मस्त व्ह्यू आहे आणि वरती आभाळ पण आलेला आहे and we saw sunset too.
शक्यतो आज Good news आहे की आज रात्री पाऊस पडणार आहे.
सी, कितना अच्छा लग रहा है. ए खराब तोंड काढ हे लोकांची. कधीतरी या इकडे तुम्ही पण, मज्जा येईल. सायलेंट.
एवढा एवढा आवाज ठेवलाय.
असं शांत बसूशी वाटतं इकडे.
हॅलो हॅलो गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
ए, चुप रे तू.
फक्त एवढंच.
आणि इकडे आहे निळवंडे आणि आम्ही इकडे दुबईला नाही आलोय,
सोनू मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोनू मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मग
सबस्क्राईब करा.
आम्ही गाडीतच आलोय फिरायला.
समोर दाखव किती मस्त आहे.
आणि हे आमचा निळवंडे.
गाईस, तुम्ही बघू शकता एका गाडीवर चार चार जण आणि हे मामा मला पाडणार आहे सध्या. बघ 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 बघ, अरे अरे ए बघ. तर आता एका गाडीवर चार चार माणसं, लायसन्स.
माणसं हाय गाइस, तो आप
लायसन्स कुठे? लायसन्स द्या.
हा,
दे, सब देख सकते हो यश काळे का ब्लॉग.
लायसन्स.
सो सब अनलाइक करे और डिसलाइक.
मी यश काळे ह्या ब्लॉगरला एक सांगायचं आहे की तुम्ही आहे ना ह्या बैलाला घेऊ नका ब्लॉग मध्ये, नाही तर तुमच्या
आणि तू म्हैस, तू म्हैस,
नाही तर तुमचा बघायचा ब्लॉग पूर्ण वेस्ट जाणार आहे.
तू म्हैस.
आणि आम्हाला घ्या.
संस्कार.
मी पाहत होते ना.
कसे मित्रांनो भेळ?
एक नंबर.
हे बघा, आ- तुम्ही बघू शकता, आम्ही मॅच बघता बघता मॅच बघता बघता भेळ खातोय.
एंटरटेनमेंट.
रोहितचं शतक झालं म्हणून पार्टी गाईज.
हे पोरा.
ए.
कोहलीची हाफ सेंचुरी झाली म्हणून पार्टी नाही.
भेळ तुला दिली.
कोहलीची हाफ सेंचुरी झाली म्हणून पार्टी नाही.
दररोज पाच रुपयाची भेळ आहे तरी पा कशी करते.
हा.
रोहितची हाफ सेंचुरी झाली म्हणून, म्हणजे विराटची हाफ सेंचुरी झाली म्हणून बरं का पार्टी दिली मी तुम्हाला.
ना.
ए माऊ.
हॅलो गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Kartik जे सांगाल ते करा.
आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं.